हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत मस्त अशी ढोबळी मिरची. तर बघा, ह्या ढोबळ्या मिरच्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून चिरून घेणार आहोत. त्यानंतर आपण मसाला काढून घेतलेला आहे. बघा, शेंगदाण्याचा कूट आपण असा थोडासा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ, हळद, थोडीशी जिरी आणि आपला काळा घरगुती मसाला आहे तो घेतलेला आहे. या ठिकाणी आपण शेंगदाणे आहेत ना ते थोडेसे आपण भाजून घेतलेले आहेत, त्याचा बारीक कूट करून. त्यानंतर ना आपण लसूण आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे बारीक करून. बघा, त्यानंतर ना आपण त्यामध्ये थोडंसं तेल पण टाकणार आहोत, जेणेकरून मसाला एकजीव होण्यासाठी. आणि आपण लसूण पण घेतलेला आहे थोडासा, थोडा फोडणीला टाकणार आहोत आणि थोडासा यामध्ये टाकणार आहोत. तर आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेणार आहोत. तर बघा, अशा आपण ढोबळ्या मिरच्या चिरून घेतलेल्या होत्या, त्यामध्ये मस्त असा मसाला भरलेला आहे. त्यानंतर तेल गरम करायला ठेवून आपण त्यामध्ये थोडासा लसूण, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण ज्या ढोबळ्या मिरच्या भरून ठेवलेल्या आहेत त्या आपण तेलामध्ये परतण्यासाठी टाकणार आहोत. तर बघा, आपण तो मसाला जो आहे तो पण लगेच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत
आणि छान असं परतून घेणार आहोत. तर बघा, त्यानंतर आपण किती पाणी लागणार आहोत ते पाणी पण ओतून घेतलेलं आहे, थोडंसं टाकणार आहोत. त्यानंतर आपण कमी गॅसवरती मस्त असं झाकण ठेवून शिजून घेणार आहोत. तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे.